पैसे तू घरे. हा, दे मध्ये पैसे बरं. इकडे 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 मग इकडे तू इकडे पहिले कुठे शिकतो यार सांग. चल इकडे ना. अरे.
लेकिन तुमसे मिलने के बाद
तर चला, आज मस्त मस्तपैकी आहे ना, आज आपण वजडी करणार आहोत.
करूं तो हर पल खुश रहता हूँ।
दाजीनं वजडी आणली होती बकराची. ह्या बघा भावना बहीण, आहे का? दिसली का? मटण आणि वजडी आणली होती. तर हे एक खटीच करायचं होतं बरं का. दाजी काय बोलले की एक खटी करू, म्हणजे दोन्ही पण मटण आणि हे. पण
हम दोनों एक हो जाए तो अच्छा होगा.
मग त्याचा कसं होतं माहिती आहे का, थोडा वास येतोय ना याचा वजडीचा.
हम दोनों एक जैसे नहीं हैं।
आणि याच्यामध्ये आपण अद्रक लसूण हे टाकलं मग थोडी जरा ही चांगली लागते. त्याच्यामुळे मी काय म्हणलं माहिती आहे का, नाही म्हणलं हे अशीच करू आपण.
तुम इतने बड़े हो गए हो और तुम्हें अपने गांव का नाम तक नहीं पता।
दाजीला बोललं तुम्ही फ्राय म्हणलं, तुम्हाला फ्राय करून देते म्हणलं वजडी मस्तपैकी, हो की नाही?
तुम्हारे गांव का नाम है देवरकोंडा।
तर याच्यासाठी मी घेतलं इकडे अद्रक लसूण पेस्ट आहे बघा.
मैं भी उसी गांव से जिस गांव ने तुम्हें जन्म दिया उसे छोड़कर करोड़ों रुपए कमाने के बाद अपने गांव को बुलाने वाले एक अमीर बाप की औलाद रविकांत जी के बेटे को देखो।
अद्रक लसूण मी वाटून घेतलंय याच्यामध्ये आणि कोथिंबीर घेतली थोडी. आता तुम्हाला दाखवते मी, अशी लय भारी होती बरं का.
अपने गांव को देवता मानकर हर पल उसकी भलाई सोचने वाले नारायण राजू को देखो। हम दोनों की दुनिया अलग है, हम कभी एक नहीं हो सकते। जिसमें इसमें किसी की गलती नहीं है। हम दोनों ने जो पल एक साथ बिताए वो मुझे हमेशा याद रहेंगे।
अद्रक लसूण असा मस्त भाजून घेतला ना तर छान मस्त चवदार लागतो. असं भाजून घ्यायचं थोडा तेलामध्ये, लय भारी होऊन जाते बाबा, खायला पण चविष्ट लागते आणि वास पण नाही येत मग त्याच्यामध्ये. थोडं पळून घ्यायचं, हे जास्त तिखट नसतंय कांदा लसूण मसाला. हे बघ, हे का, हे तिखट नसतंय जास्त
डॉक्टर साहब, कंपनी ने जो टेंडर भरा था वो पास
आणि त्याचा स्वाद छान येतो. त्याच्यामुळे मग
ये टेंडर डालने वाला कौन है?
चला म्हणलं आज हे
हम बात अच्छा नहीं कौन तुम्हें तो नहीं पता माँ बाबा हर टेंडर डाल।
ते टाकून घेतलंय, दाखव.
अचानक वो एक दिन मेरे पास आए और कहा कि दूसरा टेंडर और ये बात किसी को भी पता नहीं चलनी चाहिए, इसलिए मैंने आपको नहीं बताया।
हे बघा, आणि मी पहिलेच टमाटा कांदा हे याच्यामध्ये टाकून घेतलंय.
I am really very sorry.
वजडी.
अच्छा,
आता जर तुम्हाला सुकी करायची असली तर सुकी करा, थोडं पाणी टाकत असलं तर पाणी टाका. आता मी तर सुकीच करायला लागले बरं का भावंड बहिणी.
दूसरा टेंडर डालने का अर्जुन का ख्याल आपको कॉन्ट्रैक्ट उसने दिया था पर मुझे नहीं लगा इस बार आपको वो कॉन्ट्रैक्ट मिलेगा। मुझे शक हुआ वो लोग तुम्हारी कंपनी का टेंडर तोड़
हे बघा,
हमारी कंपनी
केलं आहे मटण, हे का मस्त पैकी.
पता छोड़ो तुम पैसों का चिंता, तुम चाहो तो क्या क्या नहीं कर सकते। बिना ऑफिस आए तुमने इतना सब कुछ कर दिया।
चलो सोचो, अगर तुम बॉस होते तो न जाने क्या करते। अभी भी सोच लो मुझे थोड़ा वक्त, मैं कहीं अपना सुन के आऊँ। Take your time. दुनिया में तुम्हें जहाँ जाना है वहाँ जाओ, रिलैक्स। लेकिन आने के बाद
ते म्हणता संगीता आज शांत शांतच का, गपचूप का बसली? आज डोकं दुखायला थोडं. ते उन्हात हिंडले ना तर डोकं दुखतंय भांडण बहिणी मला, त्याच्यामुळे दुसरं काय नाही.
हाय ये
आज प्रवास केला थोडा, गावाकडे गेलो तिकडं.
अगर घर पर सबको पता चला कि तुम गद्दार हो तो क्या बीतेगी। सबके रिश्ते, प्यार, सब
तर आपली वजडी झाली आहे, जास्त हे नाही करीत आहे, कारण काय होतं तुम्ही माहिती आहे का,
लेकिन क्या आदमी है एक एक को चुन चुन कर बहुत स्टाइल से मारा उसने।
भाकर आहे ना, बाजरीच्या भाकरी नाही केल्या आज, आज चपात्याच बरं का. नाही तर बाजरीच्या भाकरी किंवा ज्वारीच्या भाकरी तर राहतातच राहतात आपल्या घरी, आहे की नाही? तुम्हाला तर माहिती आहे भावना बहिणी, रोज राहतात. काही मी हे नाही खात, आपलं काय म्हणतात त्याला, चपाती नाही. अशी छानपैकी वजडी करून खावा आणि हिवाळ्याच्या टायमाला तर नक्कीच खावा, लय भारी लागते. त्याच्यासोबत बाजरीची भाकर मस्त. अजून एक मिनिट.
चल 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 जल्दी चल।
तर या मस्तपैकी वजडी फ्राय झालेली आहे आपली, चपाती हे सोबत कांदा लिंबू बघू शकताय, हे बघा दिसतोय का, आहे का?
हमारी फैमिली की पूरी जानकारी निकाली है ना तुम लोगों ने। आज तक मुझे भी नहीं पता कि हमारे पास कितने पैसे।
लिंबू घेतलाय, कांदा घेतलाय, मिरची घेतली आणि ताट वाढून द्या.
तेरे हिसाब से कितने होंगे? बहुत पैसा है। अगर गप्पे मार रहे हो हटाओ।
तर मस्तपैकी अशी आपली वजडी फ्राय झालेली आहे. तुम्हाला आवडली का नाही नक्की सांगा कमेंटमध्ये. तुम्ही कशी करताय? अद्रक लसूण टाकून पण करू शकता तुम्ही, हिरवी मिरची पण टाकू शकता त्याच्यामध्ये, थोडा तेजपत्ता टाका.
बोल गए।
तशी पण खूप भारी होती एकदम मस्त. पण मी अशीच करत राहते नेहमी, मला अशी आवडते म्हणून मी अशी करते. तर मग म्हणलं चला चला दाजीला ताट, चला दाजी तुम्हाला दाखवते ताट.
भाई यही है। सबको जल्दी निपटाना पड़ेगा।
दाजी इकडे जेवणार का तिथं आणू? बघा आता दाजीचं जेवण बघा कुठं चाललंय आता जेवण करणं. बघा आता बघा बाहेर हा लोक घरामध्ये जेवते तर, आणि हे चला ना घरात, चला ना, अहो नाही घरात चला,
अरे आणि अरे का
नको घरात चला, या इकडं, या या या, ते बघा कसे बस या.
कम.
दाजीला घरामध्ये काऊन वाढले माहिती का? ते रेती भावना बनव. तुम्ही म्हणता संगीत ताई तुम्ही काय भेताय का काय, का समजा काय संध्याकाळच्याला भूत चिंता आहे ना, तसं नाही. आम्ही बाहेर करून खात होतो असं काय, तसं मटण बाहेरच मी करते आहे की नाही. पण काय होतंय माहिती का, रेती आणि काय करतात माहिती का, बसल्या बसल्या ते कुत्रं येतंय पलीकडून, मग ते उडाली रेती गीती आहे की नाही ताटामध्ये, त्याच्यामुळे त्याला म्हणलं घरात खा है ना. तर या तुम्ही पण जेवायला, मस्त मस्त जेवण आहे छानपैकी, छान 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 छान. लव यू सगळ्यांना, बाय, टेक केअर. घ्या.
तर दाजी जेवायला लागले. तर दाजी कशी झाली वजडी?
पान बनव.
मी दाखवली त्यांना, सगळ्यांना दाखवली, तुम्ही खावा.
वजडी.
हा, मी दाखवली दाखवली, तुम्ही खावा.
इकडे मटन.
मला सांगा, म्हणजे आपल्या भावांना बहिणींना सांगा कशी झाली वजडी.
ही मिरची इतकी भारी झाली बरं का. आता तुम्ही कोणी हाटे म्हणता तर हाटे टाकले, धाबा टाकून द्यायचा धाबा.
मग आपल्या धाब्यावर मी कर अशी के कर ना मस्तपैकी सब्जी.
हा, अशी पण.
है ना?
हम्म.
छान वाटेल ना?
एक नंबर.
छान झाली का? तर मी म्हणलं या तुम्ही जेवायला भावना बहीण. मी एक घास बघा ना, दाजी मला म्हणत नाही खा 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 म्हणून. बघा की राव, असं असतंय का कुठं? सांगा बरं भावना बहीण. खाऊ पण एकच घास खाणार.
धाबा टाकायचा आहे आणि धाबा टाक ना बरं का. तिची तमन आहे धाबाची, धाब्याची. ती इतक्या धाब्यासाठी माझ्या मागायला आली. तर आता 2-4 दिवसांनी आपली मोठी गाडी येईल. पण धाबा टाकायचा
खारट झाली का भाजी?
नाही होऊन जातं काही.
हं. खारट झाली.
हम्म.
पाणी टाकतो.
हम्म.
लिंबू टाका.
धाब्याचीच भाजी करणार नाही.
लिंबू टाका थोडं, म्हणजे मग ते खारटपणा जाईल त्याच्यातून.
हम्म. एक नंबर भाजी का ती आता ती जवळ.
पण खारट होती मॅकून ते खारट झाली बरं का भावना बहीण. नेहमी मॅकून भाजी खारट होती.
काय कधी माहिती का तिला कधी म्हणतंय की मीठ कमी टाकत आहे, हो म्हणते ती. पण त्याच्याकडून कधी कधी होतच तसं. भाजीमध्ये एक नंबर एकदम परफेक्ट पाहिजे.
दाजी कांदा, कांदा घ्या दाजी. तरी पण मनाला जशी पाहिजे तशी भाजी नाही झाली.
नाही, एक नंबर झाली.
हम्म. मला जशी लागते तशी नाही झाली.